नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे नागपंचमी आणि त्यानिमित्त आपल्या सगळ्या वाडीतली लोक आज घरी आहेत, बायका घरी आहेत. नागपंचमी नागाची पूजा करून आलेले आहेत. आणि आपल्याकडे माझ्या पाठी बघा, रस्त्याची पूर्ण साफसफाई झालेली आहे. रस्त्याची साफसफाई झालेली आहे. आम्ही दोघंजण सागरने आम्ही चाललो आहे. तर आपल्या वाडीतल्या ज्या बायका आहेत, लेडीज मंडळी आहेत, त्यांचा एक मंगळागौरीचा कार्यक्रम, त्यासाठी त्यांनी एक डान्स बसवला आहे आणि त्याचं शूटिंग चालू आहे. ते आम्ही शूटिंग बघायला चाललो आहे. शूटिंग कोण करणार आहे, काय करणार आहे, कसं करणार आहे, याचा एक व्हिडिओ.
हे आमचे गावकर.
आणि आमचे भाऊ बघा सड्यावरती काय राऊंड मारतोय, बघतोय. आणि ह्यांनी जे हे सगळे साफसफाई यांनी केलेली. मित्रांनो, आपण आता पोहोचलोय लोकेशनच्या जवळ. गाडी इकडे लावलेली आहे आणि सगळ्या आपल्या वाडीतल्या बायका, त्यांना काही माहिती नाही कुठे जायचं आहे. आणि हांडा कळशा घेऊन बघा कशा नटाथटा करून. हा, हे बघा. हे कुठे चालले?
थांब असं थांब.
आणि आपला शूटिंग करणारा स्वस्तिक DOB आणि या सगळ्या बायका बघा नट्टापट्टा करून चालल्यात. आता हे लोकेशन कुठं आहे?
आमच्या बागेत.
DOP आहे. कॅमेरा कुठं आहे?
कॅमेरामॅन ही काय पावडर तू स्वामी.
हा, आणि डायरेक्टर इकडे आलेले आहेत आपल्यासोबत, प्रकाश सीतप डायरेक्टर, पूर्ण डायरेक्शन करणार आहे. आणि 2 दिवस प्रॅक्टिस चालू होती. 2 दिवसाच्या प्रॅक्टिस नंतर आता बघूया काय परफॉर्मन्स.
अरे सर्वांना असे राहा ना उभी ये वहिनी.
या दिसली पाहिजे सगळी.
गेली येतील काढीच माडात चला. नाही तर काय, ए माडात जाऊया. ए माडात जाऊया. तर ह्याचं डोईवर घालायचं. ए माडात चल, माडात माडात माडात.
आधी व्हिडिओ करू नको आप्पा.
इथं राहून घ्या एक
एक दाखव तिला, मग कशी ती करेल बरोबर. हा घे
गाणं लावल्याशिवाय असं आधी असं घ्यायचंय ना, नंतर
गाणं लाव, मोबाईल आहे ना. हा
ती कशी काय ते आहे तो आधी करा.
मग घागर आली डोक्यावर अशी, नंतर मग ती आपण
हा ओके.
गाणं कोणाकडे आहे?
ही ठेवून घागर ही कलशी ठेवून ती हात आपला करायचा नाही का?
गाणं कोणाकडे?
नाही ते असं पण हा
होम थिएटर आणायला पाहिजे मोठा.
हो, बारका आणायला पाहिजे होता ते साऊंड.
कशा करता प्रचार होता आपल्या.
घेऊन यायचं नाही काय?
मला काय
जा टू व्हीलर जा, घेऊन जा पकडता पटकन.
काय घेऊन या.
काय हा
हे चल, मोबाईल मध्ये आहे ना, त्याचा आवाज भरपूर होईल.
आर्यनचा मोबाईल आवाज मस्त आहे.
आरो
गाणं तरी लाव. गाणं येणार ना ते.
गाणं त्याच्याकडे आहे ना मोबाईल मध्ये.
गाणं ते येईपर्यंत नाचा. ए ये अगं येतोय गाणं, रिचार्ज करतात ते तू नाच.
ते गाणं लाव.
पुढे चला मग तिकडं. तिकडे शेताशी चल.
पाहिजे गाणं नको, हे मळू नका अगोदर.
माझ्या डोईवर भरली.
गवत गवत आहे, गवत मळू नको अगोदर, गवत चांगलं आहे.
जाते
होय, ते व्हिडिओ मध्ये मध्ये खराब दिसेल.
ते पाण्याला जाते लांडी घेऊन येते.
हे चल ताई,
ताई आधी राहिलं रिचार्ज सांगितलं कधी मारला.
बघे बा.
ताईचा कधीच होणार नाही.
हे आमचे गावकर, मेन वाडीचे गावकर, प्रकाश सिटप, बुवा.
पाण्याला जाते केणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
मीना चल. ए, तू आज बाबू जाणार नाहीस ना? आज जाणार संध्याकाळी.
एक टेक पूर्ण झालाय, मस्तपैकी शूट झालंय आणि ह्या आता दुसऱ्या टेकसाठी चालल्यात.
आता काय नाचायचं आहे? दोन गाणं आहे ते.
बायका चार बायका आहे, त्यांना साथ नको.
चला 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 लवकर, वेळ होतोय.
आधी आम्ही दाखवतो.
आणि फुगड्या बिगड्या घालताना पण इथं आम्ही फुगड्या
मग या. हे आधी दाखव.
काय?
घालणार.
होय कॅमेरामॅन.
गलशी घ्या हातात.
बाय कुठे आहे रे?
आधी नको कधी?
काय आलं?
आम्ही कुठचं गाणं लावतो आता? रडू नको मला, आम्ही दोघं जरा
काढू जाकडी
काढ तुला पाहिजे तर.
जाकडीचं गाणं लाव.
आपण गाणं नाही सुपडीचं असं. सुपडी सोन्याची, सुपडी सोन्याची.
ते लावतोय ना, हा लावतोय ना.
असं नाचायचं. सुपडी मला नाही येत. ते गाणं जाकडीचं पाहिजे.
ती सोन्याची सोन्याची.
कॅमेरामॅन स्वस्तिक गवाळी, साऊंड सागर गवाळी आणि शिव.
आधी ऐक गाणं, ऐक आधी. ना.
काय लावलं नाही
इकडे बघ, हाय कर आमच्या प्रेक्षकांना, हाय कर, हाय कर.
असं आहे.
त्यांना दाखव एकदा कसं करायचं ते, परत दाखव. स्वस्तिक जा त्याच्याबरोबर दाखव त्याला. काही मंडळी आमची थांबलेली आहेत, त्यांना पाण्याची ताण लागलेली आहे आणि आमचा तिसरा टेक सुरू झाला आहे. कॅमेरामॅन स्वस्तिक आणि कोरिओग्राफर सागर. चला हे दाखव दिला तुम्हाला आहे ना लास्टला कसं पण ना तुम्हाला आता काय झालंय, घरी जाऊया आता. कसं तुम्हाला म्हणायचं, हा झिंगाट नाचायचं, झिंगाट.
झिंगाट झिंगाट नाचायचं.
सागर भाई क्या बोलताय,
गाणं लाव, गाणं लाव, गाणं लाव, गाणं लाव.
अंगात येईल असं लाव.
हा चांगलं.
कुठलं लावू सांग?
अंगात येईल असं लाव.
अंगात आलं या ते लावू का?
लावू गाणं सांग.
त्याला बायाचं लाव, बायांचं, बायांचं लाव.
ह्याच्यात लावू.
मग
शांताबाय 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 असं लाव.
तुझं टाकतो आता व्हिडिओ युट्यूबला. चला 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 घ्या, ज्या जायचं आम्हाला पण. हे मम्मी कुठे गेली?
मम्मीच ना गेली.
कुठं दमली वाटते, तिकडे जाऊन बसली. अशा तऱ्हेने आपली गाण्याची शूट कंप्लीट झालेली आहे.
हाय.
कसा वाटला, आवडला की सबस्क्राईब करा.
<laughs>
ह्या आमच्या मिरच्या आहेत.
चला, बायका जाम खुश झाल्यात
ह्या आमचे भेंडे.
आणि आम्हाला मिरच्या भेंडे दाखवतात आहे. भेंडा लागलाय, घ्यायला पाहिजे. गाण्याचं शूट झालेलं आहे आणि आमच्याकडचं वातावरण बघा, शेतीच्या बाजूला मस्त शूट केलेलं आहे.
कोरिओग्राफर इकडं, कोरिओग्राफर दाखव. डान्सचा कोरिओग्राफर, डान्स कोरिओग्राफर.
काय हा कोरिओग्राफर राहिला. शी चिखल. काय दोघे जण दमल्या वाटते.
पाणी होतं त्याने, पाणी आणलं पाहिजे.
तिथे पिया म्हण घरात.
ती नाचते दोघांची व्हिडिओ नाचतात आणि इकडे
ही मला टाक, ही मला टाक.
टाकतो.
पाणी हा, काय पण
काय पण म्हणत.
अगं ती आम्ही तिकडं टाकला
नाचले ना बस.
दोन माणसं नाकड उघडी आहेत.
पण ही एकटीच नाचत.
ती मम्मीला 10 वेळा सांगून आली नाही रात्री.
हा.
ही वैशाली बाई नव, आपण तिकडून जेवायला येईपर्यंत ही एकटीच नाचत, तिला पुढे पाठवतो ना.
हा.
बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. घरी जा आरामात. आहे घेतले ना, चला. हे लोक चाललेत घरी, तर आम्ही चाललोय माझ्या आत्तेकडे, मम्मी आणि मी. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.